विधिमंडळात तारांकित प्रश्नांच्या वेळी शालेय पोषण आहाराबाबत शासनाने गंभीर असणे आवश्यक असून विद्यार्थ्यांना ड्रायफ्रुट्स देण्याबाबत ही सकारात्मक निर्णय घ्यावा ही बाब प्रकर्षाने आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी मांडली सांगली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात द्राक्ष उत्पादक शेतकरी आहेत त्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने बेदाणे व इतर ड्रायफ्रूट्स देण्याबाबत सकारात्मक निर्णय घ्यावा अशी मागणी केली मागील महिन्यात देवराष्ट्रे गावातील शाळेमध्ये शालेय पोषण आहारात किडे आढळले वितरित होणाऱ्या संपूर्ण बॅचची तपासणी आवश्यक आहे आणि अशीच घटना पलूसमध्ये सुद्धा घडली होती वारंवार अशा जीवावर भेटणाऱ्या घटना घडत आहे हे कुठेतरी थांबणे आवश्यक आहे असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले अध्यक्ष महोदय हा जो विषय आपण चर्चेला सभागृहात घेतलेला आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि सन्मान्य सदस्य विजय वडेट्टीवार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रातील शालेय शिक्षणामध्ये जे विद्यार्थी जातात त्यांच्या आरोग्याचा आणि त्यांच्या भविष्याच्या संदर्भातला हा अत्यंत महत्वाचा विषय अध्यक्ष मोदय ह्याच मागच्या महिन्यात सहा फेब्रुवारीला माझ्याच मतदारसंघातील देवराष्ट्र गाव जे देवराष्ट्र गाव स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची जन्मभूमी आहे त्या गावामध्ये सुद्धा अशाच प्रकारची घटना घडली आणि तिथे सुद्धा शालेय पोषण आहारात किडे आढळले तिथलं हे नाशलेलं होतं तिथलं जे काही खाद्यपदार्थ होते आणि म्हणून अध्यक्ष मोदय ज्या गोष्टीवर मंत्री मोदयाने एक उत्तर दिलं की विशिष्ट बॅच ज्याच्यात ते उंदीर सापडला गेला जी गडचिरोलीतली किंवा विदर्भातली घटना होती त्या बॅचची तपासणी केली जाईल पण त्या पाकिटाची पण ते पाकिट शेवटी कुठल्या तरी बॅच बनवलं जातं आणि म्हणून त्या बॅचच्या संपूर्ण तपासणी सुद्धा करणं आवश्यक आहे कारण एखाद्या पण अध्यक्ष मोदय तिथं पोहोचल्यानंतर त्या बॅच ची तपासणी केली जात नाही ते तो थांबवलं जात नाही फक्त तेवढंच एक या ठिकाणी बाजूला काढलं जातं आणि संपूर्ण बॅच आहे तसा व्यतिरिक्त केला जातो अशीच घटना माझ्या मध्ये काही महिन्यांपूर्वी घडली होती त्याच्यात एक सापाच पिल्लूही सापडलेलं होतं आणि ते बॅच मधला एक भाग फक्त काढण्यात आला संपूर्ण बॅच हा थांबवला पाहिजे ही माझी एक मागणी आणि म्हणून अध्यक्ष मोदय मला असं आहे की वारंवार ही खाद्यपदार्थ ह्याच्यात काहीतरी आढळतं त्याच्यात हो कुठेतरी ही खाद्यपदार्थात नाश्तात त्याच्यात किडे सापडले जातात म्हणून अध्यक्ष मोदय कुठेतरी ड्रायफ्रूट सुद्धा ह्याच्यामध्ये शालेय पोषण आहाराच्या विद्यार्थ्यांना त्याच्या द्यावे असंही सभागृहात एकदा पूर्वी चर्चा झाली होती वेदानासारखा असेल इतर काही असतील हे ड्रायफ्रूट सुद्धा विद्यार्थ्यांना दिले तर ते त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने चांगले राहतील आमच्या सांगली जिल्ह्यात द्राक्ष उत्पादक शेतकरी सुद्धा आहेत आणि त्यांच्या दृष्टीनं सुद्धा काही ठिकाणी जर असं करण्यात आलं तर ते चांगलं होईल असं माझी एक सूचना आहे मंत्री